चला चला, तर याच्यानंतर आपण जे गाणं घेणार आहोत, अर्थात जेव्हा आपण मराठी संगीत गाणं किंवा कविता म्हणतो तेव्हा गदिमा, गदी माडगुळकरांशिवाय तो प्रवास पूर्णच होऊ शकत नाही. तर गदिमांचं काय घ्यावं असा आम्ही बराच विचार केला आणि अर्थातच गीत रामायण हा एक ऑप्शन होताच, बाकीची असंख्य गाणी पण म्हणलं आपण एक असं वेगळंच गाणं घेऊया जे फार गायलं जात नाही. तर ते गाणं अश्विनी आपल्या पुढे सादर करते, गदिमांचं गाणं.
ते बॅन केलं आहे.
तो काढू
हो हो.
तू तो हे देते का तानपुरा का?
तानपुरा नाही, याला ट्रॅकच
हो,
ट्रॅकच आहे का?
ट्रॅकच आहे.
ट्रॅक आहे.
हा.
घेऊ का तुला?
ठीक आहे, आपण ती ट्रॅक
झाली, झाला का ट्रॅक मिळाला?
नाही नाही, तो मागे गेला आणि तो सापडला.
अच्छा.
बरं ट्रॅक ट्रॅक शोधतोय तोपर्यंत आपण पुढची कविता घेऊया. आणि जसं मी म्हणलं गदिमांशिवाय हा प्रवास पूर्ण होऊ शकत नाही, तसे अजून एक कवी आहेत ग्रेस.
हा.
पूर्णपणे वेगळ्या धाटणीचे कवी आहेत, प्रकाश सांगेलच. आणि अर्थातच त्यांच्या जेवढ्या कविता वाचू तेवढं आपल्याला एवढंच कळतं की आपल्याला फारसं काही कळत नाही, त्यामुळे <laughs> आपण ग्रेसची एक कविता ऐकूया.
मराठीत असून कळत नाही ना.
मला वाटतं ग्रेस हे एक असे कवी आहेत की ज्यांनी मराठीमध्ये पूर्णपणे वेगळ्या प्रकारची रूपकं रुजवली. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जे जे कवी ऐकले, बोलीभाषेतले असतील किंवा जसे थोडेसे आपण Kusumagraj आंच्या पिढीतले कवी बघितले तर त्यांच्या भाषेवरती थोडेसे वेगळे संस्कार होते, पण तरीही ग्रेस एक असे कवी आहेत की तुम्हाला आत्ता जी कविता मी तुमच्यापुढे सादर करणार आहे त्यातही अशा एक दोन जागा तुम्हाला दिसतील की पूर्णपणे वेगळी रूपकं आणि एक प्रकारची गूढरम्यता त्यांच्या कवितेमध्ये ही त्याचा त्या कवितेचा स्थायीभाव राहिलेला आहे किंवा त्या कवितेचा आत्मा राहिलेला आहे. एक उदासी पण तुम्हाला त्या कवितेमध्ये जाणवू शकते. ग्रेस यांच्या कवितेमध्ये ती प्रामुख्याने जाणवते, पण ती उदासी जरी असली तरी ती उदासी सुद्धा बऱ्याचदा हवी हवीशी असते. तर तसा काही अनुभव तुम्हाला या कवितेमध्ये मिळेल. मंदिरे सुनी सुनी.
मंदिरे सुनी सुनी कुठे न दीप काजवा, मंदिरे सुनी सुनी कुठे न दीप काजवा, मेघवाही श्रावणात ये सुगंधी गारवा. की गारवा सुद्धा सुगंधी यावा. मेघवाही श्रावणात ये सुगंधी गारवा. आणि रूपक बघा, श्रावण आहे आणि श्रावणात आपल्याला माहिती आहे की ढगाळ थोडंसं वातावरण असतं किंवा जे पावसाचे जे ढग असतात, मेघ असतात, काळे ढग, तर त्या ते तुम्हाला सगळीकडे वा-, वा-, वावरताना दिसतात. रात्र सूर पेरुनी अशी हळूहळू भरे, रात्र सूर पेरुनी अशी हळूहळू भरे, समोरच्या धुक्यातली, ही ओळ फार महत्वाची आहे, समोरच्या धुक्यातली उठून चालली घरे.
हो.
जे मी म्हणलं की खूप वेगळी रूपकं ग्रेस वापरतात की जेव्हा धुकं अशा तऱ्हेने तुम्हाला तुम्ही बघाल की, अ, आपल्या समोरनं आपल्याला जाताना दिसतं तेव्हा असा भास होतो की त्या धुक्यांमधल्या वस्तू सुद्धा हलतात.
हो.
समोरच्या धुक्यातली उठून चालली घरे, गळ्यात शब्द गोठले अशांतता दिसे घनी, गळ्यात शब्द गोठले अशांतता दिसे घनी, दुःख बांधूनी असे क्षितिज झाकिले कुणी, दुःख बांधूनी असे क्षितिज झाकिले कुणी, एकच एकदाच व्याकुळा प्रतिध्वनीत हाक दे. हाकेचा प्रतिध्वनी असतो, पण इथे ग्रेस बरोबर उलट रूपक वापरतायत. एकदाच व्याकुळा प्रतिध्वनीत हाक दे, देह कोसळून हा नदीत मुक्त वाहू दे, नदीत मुक्त वाहू दे.
वा, म्हणजे ही ग्रेस यांची कविता होती.
वा.
आम्ही कविता शोधताना त्यातल्या त्यात सोपी निवडली. अजून <laughs> खूप कविता आहे. तर भय इथले संपत नाही तिथे अमिष बसलाय, कधी वेळ मिळाला तर आपण त्याच्याबद्दल बोलूया. असेच आम्ही रात्री बसलेलो, दोन वाजले होते तेव्हा त्यांनी <laughs> भय इथले संपत नाही वरती बरंच काही ऐकवलं मला. <laughs> तर <laughs>
एक कार्यक्रम, एक कार्यक्रम अशा किस्सांवरतीही करूया.
हा, अशा या किस्सांवर एक कार्यक्रम होईल. तर आता आपण परत गदिमांच्या गाण्याकडे येऊया आणि ऐकूया गदिमांचं गाणं. मी म्हटलं तसं एक वेगळं गाणं आहे जे फारसं सादर होत नाही, मुद्दामच आम्ही असं निवडलंय.
का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला? का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, का रे अबोला. नीज येत नाही मला एकटीला, कोणी ना विचारी धरी हनुवटीला, मान वळविसी तू वेगळ्या दिशेला, अपराध माझा असा काय झाला, का रे अबोला. तुझ्या वाचुनी रात जात नाही, जवळी जरा ये हळू बोल काही, हात चांदण्याचा घेई उशाला, अपराध माझा असा काय झाला, का रे अबोला. रात जागवावी असे आज वाटे, तृप्त झोप यावी पहाटे पहाटे, नको जागणे हे नको स्वप्न मला, अपराध माझा असा काय झाला, का रे दुरावा, का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, का रे अबोला.
वा.
तर आता आपण कार्यक्रम पुढे नेऊया, पुढच्या टप्प्याकडे जाऊया. असं मराठीतले सगळ्यात लोकप्रिय कवी असं जर मी म्हणलं तर निसंशय मंगेश पाडगावकरांचं नाव येईल. तर मंगेश पाडगावकरांची काही गाणी ऐकूया. म्हणजे त्यांनी विपुल प्रमाणात कविता लेखन केलं आणि एक ते लिज्जत पापडावरच्या कविता सोडल्या तर सगळ्यात दर्जेदार होते. तर आम्ही एक वेगळा प्रयत्न केला. त्यांची बोलगाणी म्हणून एक काव्यसंग्रह होता. अर्थातच आपण बोलतो त्या शब्दातनंच गाणं कसं निर्माण होतं अशी सगळी होती. तर या बोलगाण्याचा आम्ही एक कोलाज केला आहे. अजून एक मराठी शब्द वापरतो, कोलाज असं केलं आहे. पूर्ण गाणं नाही घेतलेलं, प्रत्येक गाण्यातल्या काही ओळी एका पाठोपाठ एक घ्यायचा आमचा हा प्रयत्न आहे. कारण ही कविता तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे फक्त पुनःप्रत्ययाचा आनंद द्यावा आणि बऱ्याच कविता कव्हर कराव्यात म्हणून हा एक वेगळा प्रयत्न आहे. बघा कसा वाटतो ते, ऐकूया बोलगाण्याचा हा कोलाज. कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, ओठावर आल्याखेरीज गाणं नसतं आपलं.
तसा मी माझ्यातच गुंग होतो, तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच दंग होतो, मीच माझ्या खुशीचा रंग होतो. तरी तुम्ही मानून घेतलं, तरी तुम्ही मानून घेतलं, माझं मन जाणून घेतलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरंच सांगतो माणूस केलं तुम्ही मला.
पायात काटे बोचतात हे अगदी खरं असतं. पायात काटे बोचतात हे अगदी खरं असतं आणि फुलं फुलून येतात हे काही खरं नसतं. काट्यासारखं सलायचं का फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा.
मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का? कशासाठी भयानक ग्रासून जायचं, कशासाठी भयानक ग्रासून जायचं, फुलायच्या प्रत्येक क्षणी नासून जायचं. मरण येणार सुकून जाणार म्हणून फूल फुलायचं थांबतं का? सुकून जाणार म्हणून फूल फुलायचं थांबतं का? मरण येणार म्हणून कोणी जगायचं थांबतं का? जीव जडून प्रेम कोणी करायचं थांबतं का?
कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात, कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात, एरंडेल प्यावं तसं आयुष्य पीत असतात. एरंडेल प्यायल्यावर आणखी वेगळं काय होणार, एरंडेल प्यायल्यावर आणखी वेगळं काय होणार, एकच क्षेत्र ठरलेलं दुसरीकडे कुठे जाणार.
एकच क्षेत्र ठरलेलं, दुसरीकडे कुठे जाणार? कारण आणि परिणाम यांचं नातं अटळ असतं. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा त्यांना कळतं पण वळत नाही.
प्रेमाची हाक येते तुम्ही धुंद साथ देता. प्रेमाची हाक येते तुम्ही धुंद साथ देता. कवितेच्या ओळी ऐकून मनापासून दाद देता. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. विश्वास ठेवा यात काही पाप नाही. मनासारखं जगायचं नाकारणं याच्यासारखा दुसरा शाप नाही.
जेव्हा तिला वाटत असतं तुम्ही जवळ यावं, जेव्हा तिला वाटत असतं तुम्ही जवळ यावं, जवळ यावं याचा अर्थ तुम्ही जवळ घ्यावं. अशा क्षणी चष्मा पुसत, अशा क्षणी चष्मा पुसत तुम्ही जर शुद्ध काव्य बोलत बसला, अशा क्षणी चष्मा पुसत तुम्ही जर शुद्ध काव्य बोलत बसला, व्यमिश्र अनुभूती शब्दांनी तोलत बसला, तर काय, तर काय, तर काय, खाली डोकं वर पाय.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता, या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू देत की, फसल्या तर फसू देत की, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम.
प्रेम सेम असतं.
फिदी फिदी हसतील ते हसू देत की, फिदी फिदी हसतील ते हसू देत की, बोट बोट मोडत बसतील ते बसू देत की. आपण का शरमून जायचं, कशासाठी वरमून जायचं? तिच्या हातात हात गुंफून आपण गावं, आपण जावं, आपलं गाणं आपल्यासाठी आपण गावं.
वा. तर हा एक बोलगाण्याचा एक छोटासा कोलाज होता. जशी पाडगावकरांनी बोलगाणी लिहिली तसा त्यांनी उदासबोध सुद्धा लिहिला.
एक मिनिट सुधांशू, मला असं वाटतं ना, पाडगावकरांची प्रतिभा अशी वेगवेगळ्या कवितांमधल्या वेगवेगळी कडवी अशी कुठली ठरवून न घेता आम्ही कोलाज करायचा प्रयत्न केला, पण तो एकसंधच वाटतो. असं वाटतं की एका कवितेचा भाग आहे का काय. ही पाडगावकरांची प्रतिभा आहे.
आणि मी एक बघितलं की आम्ही जेव्हा या कविता वाचत होतो किंवा सांगत होतो तेव्हा जवळजवळ प्रत्येक जण ते आपल्या मनामध्ये गुणगुणत होतो. तर इतकी त्याची लोकप्रियता.
नाही, म्हणून म्हणलं पाडगावकर सर्वात लोकप्रिय कवी अर्थातच पाडगावकर आहेत.
तुमच्या तिघांची स्टाईल अगदी पाडगावकरांसारखी, म्हणजे तुमचे हावभाव किंवा ज्या काही
की त्यांच्याकडनंच शिकलोय. हे गुरुचं ज्ञान आहे, गुरुलाच.
कारण मगाशी तू ती कविता म्हणता म्हणता असं वाटत होतं की आता पुढचं आपण म्हणावं प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे, तेवढ्यात त्यांनी सुरू केलं ते.
प्रेम असतं. नाही नाही, ती तर घ्यायलाच पाहिजे ना कविता, त्याच्याशिवाय कसं होईल.
म्हणजे काय?
तर मी म्हणलं तसं त्यांनी बोलगाणी लिहिली, तसा उदासबोध पण लिहिला. अर्थातच समर्थ रामदास स्वामींनी दासबोध लिहिला होता, तो गुरु शिष्य संवाद होता, त्याच्यात गुरुंनी शिष्याला बऱ्याच गोष्टी सांगितल्या जगण्याबद्दलच्या. तर हा जो उदासबोध आहे तो कवी जनता संवाद आहे, कवी जनतेशी संवाद साधतोय अशा पद्धतीने त्यांनी लिहिला. आणि त्यांनी त्यांच्या पहिल्याच कवितेत किंवा त्यांच्या भाषेत समासात, उदासबोध समासात हा उदासबोध का लिहिला याच्याबद्दल थोडीशी त्यांची भूमिका सांगितली. तर ऐकूया उदासबोध. आज हयात असते रामदास, तर भोवती बघुनी हरामदास, अंतरी जाहले असते उदास, लागुनी चिंता. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा गल्ली गल्लीत गुंड आहे. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा गल्ली गल्लीत गुंड आहे. त्याचे वरी संरक्षण छत्र आहे पोलीस पुढाऱ्यांचे. या सत्याचा लागता शोध, कुठून सुचला असता दासबोध, लिहिला असता उदासबोध श्री समर्थांनी.
कबीर सांगे अल्लाची महती, मुंगीच्या पायी घुंगूर वाजती. कबीर सांगे अल्लाची महती, मुंगीच्या पायी घुंगूर वाजती, तरी ते अल्लासी ऐकू येती ऐसे म्हणे.
म्हणजे अल्लाह हा सर्व शक्तिमान असं म्हणलं, सगळीकडे असतो, त्याच्यामुळे मुंगीच्या पायात वाजणारे एवढंसं घुंगरू सुद्धा त्याला ऐकू जातं.
येथे येथे अल्लासी बहिरा मानताती. विरोधाभास असा आहे, येथे अल्लासी बहिरा मानताती, ठणाणा ध्वनिक्षेपक हाणती, त्यातून कर्कश बांग हाणती अल्लासाठी. कंडम बरगड्यांच्या जनतेवरी बिल्डर स्मगलर गुंड राज्य करी, प्रत्येक नेता खिसे भरी, शो हाती धरून तयांसी.
हाती दुष्काळ खणी विहीर
भुई फाटे.
दुष्काळ खणी भुई फाटे, शोष पडुनी विहीर आटे, काळा कडू गहिवर दाटे, गळ्यात भविष्याचा. सत्या सामोरे पाहण्यासाठी त्राण असावे लागे गाठी, भेकडा पळपुट्या पाठी हिजडा लागे. ग्रंथनाम उदासबोध, कवी जनतेचा संवाद, काळा कडू आतला विषाद हलका केला. इति श्री उदासबोधे कवी जनता संवादे उदासबोध नाम समासः.
हम्म.
हाच उदासबोध आता आपण पुढच्या कवितेमध्ये थोडा अजून पुढे नेऊया, कारण उदासबोध जसं नावच नावातच आहे, हा उपहासाचा मराठी कवितेतला मी पाहिलेला कदाचित हा सर्वोत्तम नमुना आहे. आणि त्यामुळे जे जे भाष्य हसत खेळत जर जसं आपण म्हणतो त्या पद्धतीने उपहासामध्ये केलं जातं, पण प्रत्यक्षात ते कुठेतरी घातलेले वर्मी घाव असतात. आणि ते आपल्याला आत ही कविता उदासबोधमधली, कारण उदासबोध माझ्या मते तीस एक वर्षांपूर्वी लिहिला पाडगावकरांनी, तीस एक वर्षांपूर्वी लिहिलेला उदासबोध किंबहुना तेव्हापेक्षा आता जास्त लागू होतोय, हे मला कायम ही कविता वाचताना जाणवतं.
हो, सहज सहज.
ही कविता आहे
म्हणजे तीस वर्षात आपण सुधारलेलो नाही आहोत हाच त्याचा अर्थ आहे.
हा त्याचा ही कविता आहे होयबा प्रशस्ती. होयबा प्रशस्ती, होयबा म्हणजे आपल्याला माहिती आहे शुद्ध मराठीत, ही खरोखर शुद्ध मराठीत त्याला आपण चमचा म्हणतो. तर त्या होयबांचं वर्णन किंवा त्या होयबांची महती या कवितेमध्ये. मूर्ख होयबा मिळवावे, मूर्ख होयबा मिळवावे, आपल्या भोवती खेळवावे, बुद्धिमंतांसी दूर ठेवावे, दहा मैल ढुंगणासी फोड झाला. आता असंसदीय शब्द आहे पण तो त्याला इलाज नाही, कारण तो त्या तशाच पद्धतीने पाडगावकरांनी मांडलाय. ढुंगणासी फोड झाला, नेता अवघडून चालला, अनुयायांनी धडा घेतला, तैसेची चालण्या.
भीमसेन जोशींनी, प्रकाश एक मिनिट डिस्टर्ब करतो, भीमसेन जोशींनी हा अशाच पद्धतीचा किस्सा त्यांच्या जाहीर मैफिलीत एकदा सांगितला होता की सगळे तरुण गायक गुडघ्यावर शाल का घेतात, तर ते म्हणले की मी सुरुवात मला असं झालं की गुडघे दुखायचे थंडीनी वाऱ्याने, म्हणून मी वय झाल्यानंतर शाल घ्यायला लागलो.
होयबा
आजकालचा पंचवीशीतला मुलगा सुद्धा गुडघ्यावर शाल घेऊन बसतो, हे मला न कळणार का कारण आहे त्याचं. सॉरी.
सर
त्याचं कारण आम्ही एक वेगळा विचार करून झालेलं आहे आमचं.
हो.
अच्छा, हो,
की का.
बोला बोला.
बोला बोला.
त्याचा मी सांग, त्याचं कारण असं आहे, म्हणजे त्याचं थोडासा असा हे झाला की स्पेशल जे इन्स्ट्रुमेंट वाजवतात ना त्यांना त्यांनी एकदा इथे ठेवलं इन्स्ट्रुमेंट की नको त्या गोष्टी पण दिसायला लागतात, असा त्यांना गैरसमज व्हायला लागला, म्हणून मग त्यांनी शाल टाकायला चालू केलं.
शाल घ्यायला लागला. तर पुढे होयबांचं वर्णन करताना, होयबा अनुयायी असता, होयबा अनुयायी असता, सभेसी गर्दीची नको चिंता, लॉऱ्या भरोनिया जनता, ओतता मैदानी.
वा.
ऐसे टिपून कार्यकर्ते, निवडणुकीत त्यांनाच द्यावी तिकिटे, त्यांच्या खिशातील पाकिटे जाड करावी, त्यांचे खांद्यावरी पाय ठेवूनी चढणे हाच उपाय, तेणे सत्तेची दाटसाय सदा मिळे. होयबांसी गाजर दाखवावे. आपण जे आजूबाजूला बघतो आज, होयबांसी गाजर दाखवावे, नाही तुला महामंडळ देतो, तुला अमका अमका मंत्रालय देतो.
लाडकी बहीण.
होयबांसी गाजर दाखवावे, कधी सत्ता मध्य चाखवावे, मग कोणावरही भुंकवावे, कौशल्य ऐसे. आपण धावता ते धावती. आता होयबांची निष्ठा बघा किती आपल्या नेत्यावर. आपण धावता ते धावती, आपण चिडता ते चावती, देणगी घेऊनही पावती कधी न देती. एका नेत्याचे होयबा सोळा, त्यांनी प्रचंड गल्ला केला गोळा, आणि मग साजरा केला पोळा नेत्यासी सजवोनी. जो होयबांवरी विसंबला, जो नेता होयबांवरी विसंबला, त्या नेत्याचा कार्यभाग साधला, नेता जरी का पादला, होयबा सुगंधू म्हणे. इति श्री उदासबोधे कवी जनता संवादे होयबा प्रशस्ती नाम समास.
वा, भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
वा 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 वा.
हा संपूर्ण उदासबोधच खरं वाचण्यासारखं आहे. कधीतरी आपण उदासबोधाचं पारायण करूया एकत्र बसून, पण आता आपण पुढे जाऊया.
India New Zealand match, India New Zealand match जर फियास्को झाला तर तेच करूया.
पाडगावकरांची
तेच करूया, ठीक आहे, बघूया. असं नको म्हणू रे.
पाडगावकरांची लोकप्रियता फक्त बोली भाषेत गाणी किंवा पटकन लोकप्रिय होतील अशी गाणी किंवा समजतील अशी गाणी असं लिहिणं इतकी मर्यादित आम्हाला वाटली नाही. त्या ह्या सगळ्याच काव्यसमुद्राच्या तळाशी जेवढं खाली डुबकी मारू तेवढे अनेक मोती हाताशी लागतात. तशीच पाडगावकरांची एक प्रेमकविता आम्हाला घ्यावीशी वाटली आहे. याच्यामध्ये थोडीशी वेगळ्या धाटणीची आहे, नाजूक आहे अतिशय. मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही, मी फूल तृण जरी तुझ्या सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझ्या अधिपुनी तुझं करतील सारे मुजरे, शक्तीने तुझ्या अधिपुनी तुझं करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे.
जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणाचे पाते, आणि स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातील या जलधारा, कुरवाळीत येतील मजला श्रावणातील या जलधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा.
वा.
रे तुझ्या सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे. शोधित धुक्यातून मजला, मला वैयक्तिक ही हे कडवं खूप आवडतं. शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. कधीतरी आपण धुक्यातनं फिरताना असा वा-, तो दवबिंदू बघितला ना पानावरचा, तर हे, हे कडवं आठवल्याशिवाय राहतच नाही.
हो.
इतकी सुंदर मांडणी आहे. कधी भिजलेल्या मातीचा, आपण सगळ्यांनी पावसातल्या पहिल्या मातीचा, पाईपनी पाणी दिल्यावर पहिल्या मातीचा जो सुगंध येतो तो त्या सुगंधाला तोडच नाही.
हो.
कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू, तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. एकरूपता म्हणजे काय अजून सांगितलंय, क्षेमदेव केले तरी मीची मी एकली. माऊलींनी काय सांगितलंय अभंगात की ती एकरूपता या प्रेमामध्ये यावी, तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे, तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे.
हो.
पण तुझ्या सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझ्या दिकुनी तुझं करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे.
वा.
तर आता आपण हा कार्यक्रमाच्या शेवटाकडे यायला लागलोय. शेवटचा सेक्शन आहे हा.
लोकांनी निश्वास सोडला.
निश्वास सोडला. तरी बरं MangeshPadgaonkar आंची जे Kusumagraj आंची पहिल्याच भागात झाली होती गाणी, कळायला त्या मानाने सोपी गाणी या भागात होती.
आणि ग्रेस शेवटी नाही ठेवला असं.
नाही नाही आणि ग्रेसची सोपी कविता निवडली दोन कारणं, एक तर तुम्हालाही समजायला सोपं जावं ना आम्हालाही तेवढीच समजली त्यामुळे. पण आपण आता या शेवटच्या भागाकडे आलोय. आत्तापर्यंत आपण शब्दांचं सामर्थ्य काय होतं ते बघितलं, तर त्यावर आणि हा आता शब्दोत्सव जो का आपला चालला आहे तो आता पूर्ण होण्याकडे आलाय. शब्दोत्सव पूर्ण फळाये, शब्दोत्सव पूर्ण फळाये, शब्दात सांगता झाली, शब्दांचे मन सांगाया शब्दाची विराणी आली.
वा. वा.
शब्दातून जे फुलते ते शब्दातून मांडत जावे, शब्दातून जे फुलते ते शब्दातून मांडत जावे, शब्दातून जे सलते ते शब्दातून वाहत यावे.
हम्म. वा.
शब्दांना मुहूर्त नसती, शब्दांना मुहूर्त नसती, शब्दांना शकून नसावे, शब्दांकित संन्यस्ताने शब्दांना फक्त स्मरावे, शब्दांना फक्त स्मरावे.
हम्म. वा वा, मस्त.
तर आपण म्हणजे कार्यक्रमाच्या सुरुवातीला अशा शब्दांवरची काही ओळी मी ऐकवल्या आणि ह्या हे शब्द धून म्हणून एक SudhirMoghe काव्यसंग्रह होता. तर त्यांनी स्वतःच त्यांच्या अनुभवात सांगितलं की एक वर्षभर असा काळ आला ज्यांना फक्त शब्द या शब्दावरच कविता सुचत होत्या आणि अशा जवळजवळ पन्नास साठ चार चार ओळींच्या कवितांचा हा काव्यसंग्रह आहे. त्यातलाच काही भाग मी सादर केला, वाचण्यासारखा आहे जरूर. तर SudhirMoghe विषय आहे, तर SudhirMoghe कविता पानोपानी म्हणजे माझ्यावर ज्या अनेकांच्या क अनेक कवींना मी ऐकलं, म्हणजे SureshBhaटांना तर खूपदा ऐकलं, त्याआधी रामदास फुटाणेंना ऐकलं, भाऊसाहेब पाटणकर ऐकले, MangeshPadgaonkar ऐकले, पण कवितांचा कार्यक्रम याचा सगळ्यात जास्त परिणाम झाला तो SudhirMoghe या कविता पानोपानीचा. अक्षरशः पारायण केली इतकी की ते पण आम्हाला ओळखायला लागले होते शेवटी. ते असं म्हणायचे या इथे येऊन बसा वगैरे. तर हा जो आता पुढचा भाग आहे तो कविता पानोपानी, हा एकदा याला ओढून गेला होता.
त्यातल्या एका पारायणामध्ये आपण होतो.
तर पुढचा त्या कविता पानोपानीचाच प्रभाव आहे, त्यातलाच काही भाग सादर करायचे SudhirMoghe वेगवेगळ्या काव्यसंग्रहातल्या, पण कविता पानोपानीमध्ये घेतलेल्या कविता सादर करायचा हा एक प्रयत्न आहे. बघा तुम्हाला कसं वाटतं ते.
काही मराठीमध्ये कोलाज आहे.
हा मराठीतला कोला कोलाज आहे, फक्त यातल्या बऱ्याचशा कविता आहेत छोट्या छोट्या असल्यामुळे पूर्ण आहेत.
ह्या म्हणजे SudhirMoghe मला एक वैयक्तिक आठवण अशी सांगावीशी वाटते की कवी एवढ्या मोठ्या कवीला वैयक्तिक भेटलेलो म्हणजे असा भेटण्यात आलेलं हे एकमेव व्यक्तिमत्व. आणि पुणे ते बारामती आम्ही एकत्र प्रवास केला, इतक्या कविता त्यांनी ऐकवल्या, इतका इतका प्रतिभावंत माणूस.
क्या बात है.
आणि माणूस हे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे प्रतिभा आहेच पण त्यांचं माणूस पण सुटतच नव्हतं. म्हणजे साध्या साध्या छोट्या गप्पांमध्ये सुद्धा चहाचा कप घेताना अरे आधी तू घे, हे जे होतं ते इतकं माणूस पण दाखवणार होतं आणि खूप समृद्ध करणारा तो प्रवास होता पुणे ते बारामती. ठिकाण आमचं बारामती चुकीचं होतं पण
समृद्ध आहे. समृद्ध आहे.
समृद्ध आहे, क्या बात आहे.
शेवटी प्रवा प्रवास महत्वाचा, ठिकाणाचं काय घेणं देणं.
सफर खूबसूरत है मंजिल से भी.
एक एक थोडंसं मी पण एक छोटीशी आठवण सांगतो पटकन. आम्ही बऱ्याच वर्षांपूर्वी म्हणजे डिजिटल एज सुरू होत असताना तीन मित्रांनी मिळून एक मासिक सुरू केलं तो व्यक्त अव्यक्त या नावाचं. आणि त्याचं वैशिष्ट्य असं होतं की त्यात प्रत्येक अंकामध्ये एका कुठल्या तरी प्रसिद्ध कलावंताची मुलाखत आम्ही घ्यायचो. तिघं जण मिळून जायचो आणि मुलाखत घ्यायचो. मग त्यामध्ये सुरुवात आम्ही संगीतकार आनंद मोडकांपासून केली होती. नंतर दिलीप प्रभावळकर, आपले मूर्तिकार खटावकर, डी एस खटावकर, चित्रकार रवी परांजपे, आणि त्यामध्ये ज्या मुलाखतीने आम्हाला खूप जास्त आनंद दिला ती होती SudhirMoghe मुलाखत. तर त्यांच्याबरोबर आम्ही तीन तास बसून गप्पा मारल्या आणि त्यांनी आम्ही जेव्हा त्यांच्याशी ती मुलाखत घ्यायला गेलो त्यांनी सांगितलं ते मुलाखत वगैरे सगळं ठीक आहे म्हणले, ते सगळं आपण करू, पण आपण मस्त गप्पा मारू.